फ्रेंड्स, आज आपण अत्यंत महत्त्वाचे helpline number पाहणार आहोत, जे की प्रत्येक महिलेला माहिती असायलाच हवेत. नुकतेच केंद्र सरकारने महिलांसाठी helpline number सुरू केलेले आहेत. ते helpline number कोणते, प्रत्येक महिला जर संकटात सापडली तर तिला कोणते नंबर डायल करायचे आहे, ही माहिती आपण पाहूया. तर संकटात सापडलेली आहे एखादी महिला आणि तिला काही सुचत नाही, अशा वेळेस तिने हा नंबर डायल करायला पाहिजे, वन झिरो नाईन वन आणि वन झिरो नाईन झिरो ही helpline number आहे संकटात त्वरित मदतसाठी. आता नेक्स्ट आहे घरगुती हिंसा. आता घरात हिंसा चालू आहे, मारपीट चालू आहे, अशा वेळेस वन एट वन हा नंबर डायल करायचा आहे. नेक्स्ट आहे पोलीस मदत. आता आपल्याला पोलिसांची मदत हवी आहे, अशा वेळेस one zero zero one one two, one zero zero आणि वन वन टू हे वेगळे वेगळे दोन नंबर आहेत. One zero zero one one two हे दोन नंबर डायल करायचे आहेत. नेक्स्ट आहे.